सांगना आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना मला जन्मासी आई कोण घालणार. होईन मी मोठी शिकून शहाणी, घेईन भरारी पाखरी होऊन, शाळेतून आल्यावर काम करणार, तुझ्या विना मला जन्मासी आई कोण घालणार. जो जन्माला आलाय प्रत्येकाला जाणं ठरलेलं आहे, परंतु जात असताना एक सांगतो ऐका, माणूस मेल्यानंतर किमान पंधरा ते वीस वर्ष तरी त्या माणसानं जगलं पाहिजे. मी मेल्यावर म्हणतोय, लक्षपूर्वक ऐका. काही लोक समाजातून निघून गेली, दहा पंधरा वर्ष झाली तरी लोक म्हणतात अहो अमुक अमुक ते पाहुणं होतं, बरेच दिवस झालं त्या गावाकडं माझं जाणं झालं नाही, तुमची आज गाठ पडली, तुम्ही त्याच गावातले आहात, ते बरे आहेत का हो? अहो दादा त्यांना जाऊन तर दहा वर्ष झाली, काय सांगताय? म्हणजे जाऊन दहा वर्ष झाली तरी लोकांचा विश्वास बसत नाही. आणि समाजामध्ये काही लोक असे असतात ती गेल्यानंतर त्यांच्या पाठीमागं लोक म्हणतात बरं झालं गावची पिढा गेली. असं जर आपल्या पाठीमागं आलं तर जन्माला येऊन काहीच उपयोग नाही झाला. जीवनात पैसा कमवा, पैसा कमवलाच पाहिजे, मी त्या दुमताचा नाही. प्रत्येकाने धन कमवलंच पाहिजे, पण धन संपत्ती कमवत असताना ते कशा प्रकारे कमवलं पाहिजे तुकोबाराय सांगतात. रे गाड्या ऐका, जोडणी या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करे. धन संपत्ती योग्य मार्गाने कमवली पाहिजे. ऐका, आई बाप आपल्या लेकरावरती किती प्रेम करत असतात. आई बापाशिवाय प्रेम करणारं व्यक्तिमत्व या जगात तुम्हाला शोधून सापडणार नाही. ऋषिकेश दादासाठी बापानं सगळं करून ठेवलं, संपत्ती आहे, इस्टेट आहे, चांगलं घर आहे, देऊरला जमीन घेऊन तिकडं मोठा असा भला मोठा बंगला बांधलाय. बापाने कष्टातून बंगला उभा केला, पण त्यांचं दुर्दैव एवढे त्या बंगल्यात मात्र बसण्यासाठी आता बाप नाही रे गाड्या. एक सांगू, संपत्ती गेल्यानंतर माणूस भिकारी होत नाही, पैसा गेल्यानंतर माणूस भिकारी होत नाही.
एकदा का आपल्या जीवनातून आईबाप गेले ना, त्याच्यासारखा भिकारी या जगात कोणी नाही रे.
विसरू नको रे कधी माणसा तुझ्याच आई बापाला, काया जिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
वा वा, मिळणार
विसरू नको रे आई बापाला, झिजवली ज्यांनी
काया काया शिरावर धरली सुखाची छाया रे वेड्या, नाही पुन्हा
काया झिजवून तुझ्या शिरावर धरली मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
आ मिळणार.
हा
तुला मिळेल बंगला गाडी, शेतीवाडी मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी.
आई बाप मिळणार नाही जाण राहू दे थोडी.
तुला मिळेल बंगला गाडी, शेतीवाडी मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही ही जाण राहू दे थोडी.
आई बाप मिळणार नाही जाण राहू दे थोडी.
मिळणार नाही.
हे म्हातारपणी त्या आई बापाला, म्हातारपणी त्या आई बापाला लावशील भीक मागाय रे वेड्या, मिळणार
हा वा रे गड्या,
मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया.
माया.
विसरू नको रे आई बापाला, झिजवली त्यांनी काया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छायर वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. आई बाप जिवंत असता नाही केली तू सेवा, ते मेल्यावरती कशाला म्हणतो सदेवा देवा. म्हातारपणी त्या आई बापाला, म्हातारपणी त्या आई बापाला लावसी भीक मागाया. काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छायर वेड्या, मिळणार नाही तुला आई बापाची माया. आई बापाचं प्रेम नाही पुन्हा मिळणार.
जिता नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, मेल्यावरी पिंडदान, मेल्यावरी पिंडदान,
दिता नाही दिता मेल्यावरी पिंडदान,
मेल्यावरी
मेल्यावरी
पिंडदान, मेल्यावरी पिंडदान.
जित्यापणी लोक आईबापाला साधी शिळी भाकर सुद्धा घालत नाही, त्यांच्यावर बोलायला लोकांकडे टाइम नसतो. आणि ते मेल्यानंतर गावामध्ये मोठेपणा दाखवण्यासाठी मोठमोठ्या पंचपक्वानाच्या पंक्ती घालतात, त्याचा काय नाही उपयोग, काहीच उपयोग नाही. आहे तोपर्यंत चांगली कपडे घालायला त्या बापाला द्या, आहे तोपर्यंत चांगलं खायला द्या. मेल्यानंतर हे सगळं नाही केलं तरी काय हरकत नाही, आहे तोपर्यंत करा रे. पांडुरंगाला आपण सगळेजण विठोबा म्हणतो, विठोबा बालय बापाची उपमा, आणि रुक्मिणी मातेला सगळेजण आपण रखुमाई म्हणतो, आईची उपमा. अरे देवाला प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य नव्हतं, म्हणून देव समान आई वडील त्याने आपल्या घरामध्ये आणून ठेवले. आपल्याला देवाऱ्यातला देव कळत नाही, घरातले आई वडील कळत नाही, किती दुर्दैव आहे आपलं. आज तुम्ही या कलियुगामध्ये जर पाहिलं, न्यूजपेपर बातम्या बघा, कचऱ्याच्या ढिगामध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बांधून गर्भपात केलेली मुलगी तिथे कचऱ्याच्या ढिगामध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीने बांधून टाकली जाते. अरे कुठे चाललाय आपला महाराष्ट्र? बघा आत्ताची परिस्थिती तर किती विद्रूप आहे. कीर्तनामध्ये सांगू नये आणि तुम्ही ऐकू नये असले पका प्रकार या महाराष्ट्रामध्ये घडू लागलेत, लागलेत का नाही? बघा बातम्यांना तुम्ही, मुलींवरती किती अत्याचार होऊ लागले. अरे कुठे चाललाय महाराष्ट्र? देवाच्या संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली भूमी, आणि या भूमीमध्ये असं घडतंय. खरंच काळजाचा छेद करणाऱ्या ह्या गोष्टी आहेत सगळ्या. ती मुलगी आपली व्यथा सांगत असताना त्या मुलीचं आत्मचरित्र ऐका, लक्ष देऊन ऐका. माझं कीर्तन नाही कळालं तरी काय हरकत नाही, कुणाला काय म्हणायचंय ते म्हणू द्या. काही लोक म्हणतात आईबाप कीर्तनामध्ये नाही सांगितले पाहिजेत. अरे आईबाप जर लेकराला कळाले नाहीत ना तर देव आणि संत कदापि कळू नाही शकत. लहानपणापासून ज्यांच्या अंगा खांद्यावरती खेळला त्या आईबाप जर तुला समजत नसतील तर देव कळणार आहे का? नाही कळणार. ती मुलगी आपलं आत्मचरित्र सांगत असताना सांगते, ऐका, सांगना आई मला कोण वाचवणार, तुझ्या विना मला जन्मासी आई कोण घालणार? सांग ना आई मला कोण वाचवणार? तुझ्या विना मला जन्मासी आई कोण घालणार? होईन मी मोठी शिकून शहाणी, घेईन भरारी पाखरी होऊन, शाळेतून आल्यावर काम करणार. तुझ्या विना मला जन्मासी आई कोण घालणार? ती मुलगी सांगत असते, ऐका, दुनियेचा रंग मला कोण दावणार? तुझ्या विना मला जन्मासी आई कोण घालणार? परवा दिवशी राखी पौर्णिमेचा सण झाला, ऐका, राखी पौर्णिमेचा सण झाला का नाही परवा दिवशी? होईन मी मोठी, ऐका, ती मुलगी सांगते, आई मी माझ्या दादाला रक्षाबंधनला दोन दोन राख्या बांधेन आई, पण मला जन्माला येऊ दे आई. ती मुलगी आपलं आत्मचरित्र सांगत असते, आपल्याला कळत नाही. नऊ महिने नऊ दिवसाने झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ते विजवू आई. उद्या तुझ्या गर्भाची ग चाचणी होणार ग, मुलगी आहे म्हणून सारे नाक मुरडणार ग. माझ्या चिमुकल्या कानाला तुझी कुजबुज ऐकू येई, वंशाच्या दिव्या पायी नको पण ती विजवू आई. ती मुलगी सांगत असते, आई माझा घात करू नको रे. मुलीचं आणि बापाचं प्रेम किती असतं ऐका. मुलींनो, प्रत्येक महिला मंडळ समोर बसलाय, आठवा, खरं उत्तर सांगायचं मला. घरातला मुलगा तुम्हाला जास्त आवडतो का घरातली मुलगी आवडते? महिला मंडळ, मुलगा आवडतो का नाही? प्रत्येकाचं महिला मंडळीचं जास्त प्रेम मुलीवरती असतं. माझा बाप सुद्धा समोर बसलाय, कधीतरी त्या बापाला विचारा, सगळ्यात जास्त मुलगा आवडतो का मुलगी? महाराज त्या बापाचं उत्तर असणार, मला माझी तायडी सगळ्यात जास्त आवडते. कारण मुलींवरती सगळ्यात जास्त प्रेम करणारा कोण असेल तर तो बाप असतो. ऋतुजा ताईला विचारा, बापाने कधी काय कमी केलंय का? अरे दीपावलीच्या सणाला बापाकडे जर पैसे नसले ना, बाप फाटलेलं धोतर गुडघ्यापर्यंत खचून वापरतो, तुटलेली चप्पल सुतळीच्या गाठी बांधून वापरतो, पण ऐका, लेकरांसाठी नवीन नवीन कपडे घेण्याचा अट्टहास मात्र त्या बापाचा असतो. कुठेही माझ्या लेकराला कमीपणा नाही जाणवला पाहिजे. लेकरासाठी झटणारा फक्त बाप असतो रे, पण बापाची किंमत नाही कळत.
हे चंदना परिचितला घामामध्ये भिजला, घरच्या सुखासाठी बाप उपाशी का निजला. होते कष्टाची जाणीव आपोआप होते आठवण, पायी अनवाणी चालताना काटा टोचता येई कळ. बाप माझा सुखाचा आगर, कष्टातून फुलविला संसार. हे आ म्हणजे आत्मा, ही म्हणजे ईश्वर, बापा विना जग हे सारे आहे रे नश्वर. नको कसला भेदा भेद, माझ्या जीवास वाटे खेद, शिवशक्ती एक नाद, महिमा पुराण ते वेद ती वेद. बाप माझा सुखाचा आगर, फुलविला संसार, फुलविला संसार, फुलविला संसार.
फुलविला
संसार. बाप ऐका, बाप किती महत्वाचा असतो. एवढी दहा मिनिटं फक्त प्रत्येकाने जीवाचं कान करून ऐका. माझं कीर्तन नाही कळालं तरी चालेल, पण या कीर्तनातून बाप मात्र नक्कीच तुम्हाला पटवून देईल. ऐका, बाप नाही कळत कुणाला. प्रत्येक कविकाराने आईचं वर्णन केलं. साने गुरुजींनी श्यामची आई लिहिली, पण श्यामचा बाप मात्र नाही कधी कोणाला कळाला. कविकाराने वर्णन करत असताना त्या बापाचं वर्णन केलं. शिव्या देणारा, रागीट, घरामध्ये चिडचिड करणारा, मारहाण करणारा, कठोर काळजाचा बाप सगळ्या कविकारांनी दाखवला. तसा आहे का बाप? लेकराला एखादी भाजी आवडावी आणि लेकराने हट्ट करावा, आई मला ती भाजी करून खायला घाल. लेकराच्या आवडीची भाजी करून घालणारी आई आपल्या लक्षात राहते. लक्षात ठेवा, एक वेळच्या जेवणाची सोय करणारी जरी आई असली ना, तरी आयुष्यभराच्या शिदोरीची तरतूद करणारा मात्र बापच असतो.
बाप करी जोडीले कुराचे होय, आपुले कुरवंडे बाळभुनी, आपुले कुरवंडी वाळवणी,
देव
आपुले कुरवंडे बाळवोनी.
बाप करी जोडी लेकुराचे ओडी, बाप करी जोडी लेकुराचे ओडी, आपुले कुरवंडे. ऐका, बाप किती महत्वाचा असतो. ऐका ऐका, आवाज द्या थोडा महाराज, ऐका. राम वनवासाला जाताना रडणारी कौशल्या सर्वांच्या लक्षात राहिली, परंतु अरे रामा, अरे राघवा, अरे रामा जाऊ नको रे, तुझ्याशिवाय मला नाही करमणार. अरे तू जर गेला तर मी कसा जगू रे रामा, अरे राघवा नको रे जाऊ रामा. राम राम करत दशरथ राजासारखा पिता गेला, हे मात्र कोणाच्या नाही लक्षात आलं. अरे बाप कुठे कमी पडतो.